झपाटलेली माणसं, कधीकधी त्यांचं वागणं पाहणाऱ्यांना वेगळंच वाटतं. अरे, हा आपला नॉर्मल माणूस दिसत नाही आहे, हा वेडा आहे का? अशा दृष्टीने सुद्धा समाज त्यांच्याकडं बघत असतो. असंच काहीसं एक व्यक्तिमत्व. आता हा ऑगस्ट महिना आहे. आजची 6 ऑगस्ट तारीख एक ब्लॅक डे आहे आजचा. फक्त या ऑगस्ट महिन्याला आपण महत्त्व इतक्यासाठी देतो की एक तर 9 ऑगस्ट हा क्रांती दिन आणि 15 ऑगस्ट हा आपला स्वतंत्रता दिवस. पण हे 2 दिवस येण्याच्या आधी हा एक ब्लॅक डे 6 ऑगस्ट 1945 या दिवशी जी काही घटना घडली त्यामुळं मी या तारखेला ब्लॅक डे म्हणतो. म्हणजे स्कूल लाईफमध्ये आम्हाला एक या तारखेवर धडा होता आणि तो पक्का मनात कोरला गेला आहे. शाळकरी वयात आपण जे काही शिकतो त्याच्यातल्या काही ठळक गोष्टी या मरेपर्यंतसुद्धा मनातनं पुसल्या जात नाहीत. On 6th of August of 1945, what happened? अमेरिकेने जपानवरती, हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवरती ॲटॉमिक बॉम्ब टाकले. त्याचे परिणाम जवळपास 50 ते 75 वर्ष ती दोन्ही शहरं भोगतायत. कित्येक लाखो लोक मारले गेले, हजारो लोक त्या रेडिएशनमुळं अपंगत्व आलं त्यांना. खूप काही घडलं. म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातनं जे घडायला नको होतं ते त्या 6 ऑगस्ट 1945 या दिवशी घडलं आहे. अर्थात ज्या पायलट लोकांना ही जबाबदारी दिली गेली होती त्यांनीसुद्धा नंतरच्या आयुष्यात एक माणूस म्हणून या गोष्टीविषयी खेद व्यक्त केलाच आहे. आता ही घटना जी काही घडली आहे त्याच्यावरनं आपण बोध घ्यायचा आहे. आणि म्हणूनच जी लोकं टिमक्या मारतायत ना की भारताने पाकिस्तानबरोबर युद्ध उगीचच बंद केलं, काय झालं तर झालं, ॲटॉमिक काय होणार आहे दोन देशात, असं एकदाच काय तो कडता काढा वगैरे वगैरे, या गप्पा मारणाऱ्या लोकांनी थोडंसं डीपली जाऊन विचार करणं फार गरजेचं आहे. जे घडलं त्याविषयी संवेदना नक्की आहे, बदला घेतलाच पाहिजे, तो आपल्या देशाने नक्की घेतलेला पण आहे. पण त्याचा अतिरेक होऊन जर ॲटॉमिक वॉर छेडलं गेलं आणि 3, 4, 5, 10 देश एकत्रात आले आणि त्यांची इन्व्हॉल्वमेंट जर झाली तर हे खूप मोठी मनुष्यहानी करणारे युद्ध असेल.
फक्त हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवरती ॲटॉमिक बॉम्ब टाकल्यावर केवढी मोठी वाट लागली. आणि हे जर पूर्ण देशभर एकेकाने नुसती बटणं दाबली की सगळे ॲटॉमिक तुमची वेपन्स बाहेर पडणार आहेत. असो, हा विषय पण महत्त्वाचा. आणि हा एक अवलिया जो आता 15 ऑगस्टच्या दिवशी पिक्चरमध्ये येतो, त्या अवलियाबद्दल आजचा हा झपाटलेली माणसं हा एक एपिसोड खास. त्याचं नाव जेधे म्हणून मला समजलं आहे. काय करतो हा? त्याला लोक वेडं का समजतात? त्याच्यामध्ये नक्की कोणतं वेडंपण आहे? अहो, हा खऱ्या अर्थाने प्रचंड देशभक्त व्यक्ती आहे. मी का असं म्हणतोय? कारण 15 ऑगस्टच्या या उत्साहाच्या भरात पहा तुम्ही आता 11-12 तारखेपासून स्टॉल्स लागतात. आपल्या तिरंग्याची निरनिराळ्या प्रतिकृती, काही प्लॅस्टिकचे झेंडे, काही कागदी झेंडे, असे सगळ्या स्टॉलवरती विकायला असतात, किचन असतात, पेन मिळतात, असं बरंच काही साहित्य या 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या अलीकडं 2-3 दिवस स्टॉल्स लावून ते अनेक लोक आनंदाने परचेस पण करत असतात. कित्येक लहान मुलं पण त्या झेंडे पण परचेस करतात कुतूहलाने, आपल्या सायकलला, आपल्या गाडीवर जाताना हातामध्ये. असं हे सगळं दृश्य आपल्याला दिसतंच 15 तारखेला. मग या सगळ्या भाऊगर्दीमध्ये काय होतं, हे असे कागदी आणि प्लास्टिकचे झेंडे रस्त्यामध्ये कुठे ना कुठे पडून राहतात. कोणी मुद्दाम टाकत असं काही मला कोणावर आरोप करायचे नाही आहेत. हे या गर्दीमध्ये असं होणं सहज स्वाभाविक आहे. ते होतं, ॲक्च्युली व्हायला नाही पाहिजे. पालकांनी आपल्या सगळ्या लहान वयात असलेल्या मुलांना एक जागरूकता निर्माण करण्यासाठी या दिवसाच्या आधी 3-4 दिवस आधीपासून त्यांना हॅमरिंग केलं पाहिजे. त्यांना सांगता आलं पाहिजे की अरे बाबा, हे आपल्या राष्ट्रध्वजाचा सन्मान आपल्याला राखता आला पाहिजे, तो कुठेही पडू देऊ नका. तुम्ही परचेस केलात तर तो व्यवस्थित घरी घेऊन या आणि नंतर मग त्याचं यथोचितरित्या तुम्ही डिस्पोजल करणं गरजेचं असतं. हा झाला एक थोडासा सुशिक्षितपणाचा अंश. पण प्रत्येकालाच झेंडावंदनला जायची खूप घाई आणि तिथून पुन्हा घरी यायची सुद्धा घाई. असं नाही आहे की त्या झेंडावंदनला तिथेच कोणी काही रेंगाळत बसतं. आपापल्या मित्र लोकांचे ग्रुप बनतात, त्यांचे त्यांचे ज्याचे त्याचे फॅमिली ग्रुप बनतात, त्यांचे काही कार्यक्रम त्यांनी आखलेले असतात, मिळून मिसळून त्यांना स्वातंत्र्य दिन साजरा करायचा असतो.
वगैरे वगैरे. पण हे जे झेंडे पडतात रस्त्यामध्ये, हे या जेधे नावाच्या व्यक्तीला प्रचंड यातना देऊन गेले. सुरुवात या गोष्टीची या यातनांमुळं झाली आणि मग त्याच्यातला हा जो प्रचंड देशभक्त आहे असं मी जे बोललो, तो त्याच्यातला प्रचंड देशभक्त जागा झाला. आणि नुसता नाही जागा झाला, जागा तर तुमचा आमचा पण होतो, देशभक्ती मनात असते, पण किती लोक आपण अंमलात आणतो. हा जेधे जे करतायत ते किती लोकांना जमणार आहे, किती लोक त्याला जॉईन झाली. आता ह्या सगळ्या संशोधनाच्या गोष्टी आहेत, पण कोणी सोबत असो अगर नसो, जेधे यांचं एकच काम 16 ऑगस्टला सकाळी सुरू होतं. 15 ऑगस्ट या दिवशी गाफीलपणे रस्त्यात पडलेले झेंडे, त्या राष्ट्रध्वजाचा अपमान होऊ नये, 16 ऑगस्टला ते पायदळी तुडवले जाऊ नयेत आणि त्यांचं यथोचितरित्या योग्य त्या ठिकाणी ते आपल्याला नेऊन देता आले पाहिजेत, असं म्हणून तो अक्षरशः सुशिक्षित तरुण मोठीच्या मोठी एक प्लास्टिकची गोणी खांद्यावर टाकून तो निघतो. कुठल्या तरी एके ठिकाणी त्याचं वाहन पार्क करतो व्यवस्थितरित्या आणि असा तो चालत चालत भटकत त्याला जितकं जमेल तितक्या एरिया तो चालत पादाक्रांत करून ते सगळे झेंडे किंवा अशा काही तिरंग्याच्या रिलेटेड काही वस्तू कुठेही रस्त्यात जर पडल्या असतील तर त्या गोळा करत फिरतो. पहा मित्रांनो, एक तरुण व्यक्ती झपाटल्यासारखं हे काम करते आणि गेली अनेक वर्ष करतोय तो. त्यामुळं त्याला प्रवि शो या चॅनलचा कडक सॅल्यूट. माझ्यातर्फे त्याला लाखो लाखो वंदन करतो मी. ह्या जेधेचं हे काम जेव्हा सुरू होतं 16 ऑगस्टला सकाळी, तेव्हा तो ती मोठी गोणी संपूर्ण भरेपर्यंत तो ती कॅरी करत असतो चालत, आणि नंतर मग एके ठिकाणी येऊन त्याला एक व्यवस्थित हार घालतो, व्यवस्थित त्याची बांधणी करतो त्या गोणीची आणि त्याला नमन करतो, त्या हाराला, त्या गोणीला नमस्कार करतो. खूप सन्मानपूर्वक त्या सगळ्या झेंड्याच्या थैलीला तो नमस्कार करतो. यातून सुद्धा त्याची प्रचंड देशभक्ती, त्याच्या मनाची तळमळ, त्याला या कामात असलेला रस आणि त्याला आपण कुठेतरी या झेंड्याचा सन्मान वाचवला हे समाधान त्याच्या चेहऱ्यावर झळकत असतं. म्हणजे तो त्या गोणीला नमस्कार करतो असं मी जेव्हा सांगतोय तेव्हा तुम्हाला ते चित्रसुद्धा डोळ्यासमोर उभं राहिलं पाहिजे. तुमच्यातला देशभक्त तेवढा तरी जागा हवा आहे असं मला तरी वाटतं. म्हणूनच या जेधेंना 16 ऑगस्ट रोजी हे काम पुन्हा दरवर्षीप्रमाणे करायचंच आहे. त्यांना या अशा विधायक कार्यासाठी ताकद मिळत राहो, त्यांचं हे कार्य अव्याहत चालू राहो आणि नुसतं चालू नाही राहो, त्यांना एक एक जण जोडत गेला पाहिजे. प्रत्येकाच्या मनात ही भावना निर्माण करण्यात ते नक्कीच यशस्वी झाले असं चित्र दिसायला पाहिजे. एकटे जेधेच का, जेधेंच्या सोबत एक साखळी निर्माण झाली पाहिजे.
चला, आशा करतो हा व्हिडिओ थोडाफार व्हायरल झाला तर जेधेंच्या सोबत मला असं वाटतं एक 10-20 माणसं तरी दिसायला हरकत नाही आहे 16 ऑगस्ट या दिवशी. मित्रांनो, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन्ही दिवशी हा युवक अशी गोणी घेऊन फिरतो. त्यावेळेस सकाळी सकाळी कधीकधी झुंजूमुंजूला अगदी नुकतंच उजाडलेलं वगैरे असतं, तेव्हा काही कुत्री अर्धवट झोपेतनं उठून ह्याच्या अंगावर सुद्धा भुंकतात, तरीसुद्धा तो त्याचीही तमा बाळगत नाही. तो आपलं कार्य करत राहतो आणि ती गोणी पूर्ण भरल्यानंतरच तो त्याच्या हार घालून ती डम्पिंग ग्राउंडमध्ये व्यवस्थित ज्यांच्याकडे ती सुपूर्द करायची आहे तिथपर्यंत ती पोहोचवून आणि मगच तो घरी जातो. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिवस साजरा करणारा हा जेधे म्हणून जी कोणी व्यक्ती आहे तिला मी झेंड्याला जितका आपण कडक सॅल्यूट मारतो त्याच पद्धतीने जेधेंना आपण कडक सॅल्यूट देऊयात. त्यांना आरोग्यसंपन्न आयुष्य मिळो, त्यांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये याही सदिच्छा जाता जाता व्यक्त करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, अशी काही झपाटलेली माणसं मला जी माहिती आहेत ती तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी मी पण थोडासा या बाबतीत झपाटल्यासारखा वागणार आहे. त्यामुळं असे अजून एक 8-10 व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बिअर करावे लागतील. <laughs> बिअर करावे लागतील नाही, गमतीने बोलतोय, तुम्हाला पाहावे लागतील आणि त्यातून काहीतरी स्फूर्ती घेऊन स्वतःमध्ये काहीतरी थोडाफार बदल आपल्याला घडवता येतो का हे तुम्हाला नक्की पाहावं लागेल. क्योंकि मेरे चैनल का स्लोगन ही है, सुनो सुनाओ और अपनी ज़िंदगी को कल से आज थोड़ा बेहतर बनाओ. चलो, बेहतर बनने के लिए इस चैनल के साथ जुड़े रहो और बस मस्त रहो. स्वतंत्रता दिन की ढेर सारी एडवांस में आप सबको शुभकामनाएं.